श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, सत्तावीस फेब्रुवारी वार गुरुवार आणि आज आलेल्या आहेत माघ अमावस्या. या माघ अमावस्येला दर्श अमावस्या असे देखील म्हटले जाते. आज माघ अमावस्येच्या दिवशी माघ महिन्याची समाप्ती होणार आहे. माघ महिना हा अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या माघ महिन्या अमावस्येला देखील विशेष महत्त्व दिले जा जाते. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. तसेच हा दिवस पूर्वजांना देखील समर्पित आहे. या माघ अमावस्येच्या दिवशी पूर्वज पृथ्वीवरती येत असतात, म्हणून त्यांच्यासाठी तर्पण, पिंडदान, श्राद्ध देखील केले जाते. धार्मिक दृष्टिकोनातून अमावस्या तिथी ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय देखील केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज माघ अमावस्येच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण संध्याकाळी कापुरासोबत जाळा ही एक वस्तू. घरातील भांडणे, पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधा नष्ट होऊन घरांची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू संध्याकाळी कापरासोबत जाळायची आहे, कोणत्या वेळेत जाळायचे आहेत, याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. Glow Marathi चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही सहा नंतर रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता, परंतु अगदीच तुम्हाला शक्य आहे, तुमच्याकडे वेळ आहे, तुम्ही घरीच आहे, तर हा उपाय संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री साडेनऊ वा दहा वाजेपर्यंत करायचा करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. कारण ही जी वेळ असते तर ती अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते, तिन्ही सांजेची वेळ असते, त्यामुळे सकारात्मक लहरी ज्या असतात तर त्या या वेळेला खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. म्हणून या वेळेमध्ये हा उपाय जर केला तर या उपायाचं खूप अधिक पटीने आपल्याला फळ प्राप्त होत असते. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता, परंतु अगदीच तुमच्याकडे वेळ आहे, तुम्ही घरीच आहे, तर हा उपाय संध्याकाळी सहा वाजल्यापासून साडेनऊपर्यंत जास्तीत जास्त प्रयत्न करा. तर पहा, दर महिन्याला अमावस्या तिथीही येते, परंतु माघ अमावस्या जी आहे तर ती खूप महत्त्वाची मानली जाते. काही दिवसांचा महत्त्व हे खूप असते. त्या दिवशी आपण जेव्हा काही उपाय करतो तर ते कधीही वाया जात नाहीत. आज या व्हिडिओमध्ये मी जो उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय ज्या घरामध्ये आवर्जून केला जातो त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करते.
आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की आपण दिवाळीचं लक्ष्मीपूजन देखील अमावस्येच्याच मुहूर्तावरती करत असतो. यामुळे धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी अमावस्या हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे जर तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असेल, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल असेल आयुष्य आयुष्यामध्ये सतत अ आर्थिक अडचणींने तुम्हाला सामोरे जावे लागत असेल, कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, तुमच्या घराची भरभराट होत नसेल, एखादा उद्योग व्यवसाय आहे जो चांगला चालत नसेल किंवा घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणे होत असतील, मग ही भांडणे आई मुलांची असेल किंवा नवरा बायकोंची असेल किंवा कुटुंबामध्ये इतर सदस्य असेल त्यांच्यामध्ये सतत भांडणं होत असेल, घरामध्ये एकमेकांमध्ये प्रेम येत नसेल किंवा घरामध्ये सतत दूषित वातावरण तुम्हाला जाणवत असेल तर हा उपाय तुम्ही आज नक्की करा. त्याचबरोबर जर तुमच्या घरातील मुलं सतत हट्टीपणा करत असेल, सांगितलेलं ऐकत नसेल किंवा घरातील मुलं सतत आजारी पडत असेल, मुलांना नजरबाधा किंवा नजरदोषाचा त्रास होत असेल तर या उपायाने हा त्रास देखील दूर होतो. त्याचबरोबर घरामध्ये कोणतेही शुभकार्य हे विग निर्विघ्नपणे पार पडत नसेल, कुटुंबातील सदस्यांना कोणत्याही कामांमध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट ही मनासारखी घडत नसेल तरीसुद्धा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये एक दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा एक दिवा लावायचा आहे, कारण अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज हे आपल्या घराच्या बाहेर येऊन थांबलेले असतात. त्यामुळे त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी तिथे तुम्हाला एक दिवा जो आहे तो लावायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर या उपायाला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे किंवा मातीची पंती घ्यायची आहे. तसेच तुमच्याकडे कापूर जाळीचे भांडं असेल तर ते देखील तुम्ही घेऊ शकता. यामध्ये सर्वप्रथम आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत. यानंतर या तांदळावरती आपल्याला पाच भीमसेन कापराच्या वड्या शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवून घ्यायच्या आहेत आणि यानंतर त्या तांदळावरती ठेवायच्या आहेत. जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही साधा कापूर देखील घेऊ शकता. यानंतर या कापरावरती आपल्याला तीन अखंड फुलाच्या लवंगा ज्या असतात तर त्या घ्यायच्या आहेत. सोबतच तुम्हाला तीन हिरवी वेलची असते तर ती देखील घ्यायच्या आहेत. यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये थोडीशी पिवळी मोहरी जी असते तर ती घ्यायची आहे आणि ही पिवळी मोहरी आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरून घ्यायचे आहेत.
खास करून घरामध्ये लहान मुलं असेल तर त्यांच्यावरून तुम्हाला उतरून घ्यायचे आहेत. आजारी व्यक्ती असेल तर तिच्यावरून सुद्धा तुम्हाला ही पिवळी मोहरी उतरून घ्यायची आहे. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा उतरून घ्यायचं आहे. एकच चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहे, वेगवेगळी घेण्याची गरज नाही. आणि यानंतर ही पिवळी मोहरी देखील तुम्हाला त्या कापराच्या वड्यांवरती ठेवायची आहे. जर तुमच्याकडे पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरी देखील घेऊ शकता. यानंतर आपल्याला हा कापूर आपल्या देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा आहे आणि काही वेळाने ते भांडं तुम्हाला देवघरासमोर उचलून त्याचा संपूर्ण धूर हा तुमच्या घरामध्ये फिरवायचा आहे. यानंतर घराच्या मुख्य दरवाजावरती तुम्हाला हे भांडं घेऊन जायचं आहे. घराला उंबरठा असेल तर उंबरठ्यावरती मधोमध हे भांडं तुम्हाला काही वेळासाठी ठेवायचं आहे. उंबरठा नसेल तर बाहेरच्या साईडने तुम्ही ठेवू शकता. यानंतर पुन्हा ते भांडं तिथून उचलून तुमच्या देवघरासमोर आणायचं आहे आणि जोपर्यंत यामधल्या वस्तू जळत आहेत तोपर्यंत तुम्हाला याच मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर मधल्या वस्तू शांत झाल्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि तुळस सोडून तुम्ही कोणत्याही इतर झाडाच्या मुळाचा मुळाला ते टाकू देऊ शकता. तर अशा पद्धतीने हा उपाय आहे तर तो तुम्हाला आजच्या दिवशी करायचा आहे. अत्यंत प्रभावी उपाय आहे. हा उपाय केल्याने तुमच्या घरामध्ये कितीही अडचणी असेल तर त्या शंभर टक्के दूर होतील, कारण कापूर हा दैवी आणि शुद्ध मानला जातो, जो आपल्या घराला पवित्र आणि सकारात्मक ऊर्जेने भरत असतो. तसेच घरातील पितृदोष हा कमी होतो. आपल्या घरामध्ये कोणतीही नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती ही प्रवेश करत नाही. तसेच बाहेरील वाईट नजर नजरेपासून आपल्या कुटुंबाचे संरक्षण जे आहे तर ते होत असतं आणि घरामध्ये एक आनंदाचे वातावरण निर्माण होत असतं. त्याचबरोबर दर अमावस्येला अजून एक उपाय केला जातो, तो म्हणजे कर्पूर होम. जर तुम्हाला हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ लागणार आहे ज्यामध्ये पाणी असेल असा नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. त्या नारळावर तुम्हाला जेवढ्या कापराच्या वड्या बसतील तेवढ्या कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. यानंतर सर्वप्रथम देवघर घरासमोर दिवा लावायचा, धूपदीप अगरबत्ती लावायची आणि हा नारळ एखाद्या प्लेटमध्ये ठेवायचा आहे आणि त्यावरून या कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि हा नारळ घेऊन या मंत्राचा जप करायचा आहे. जोपर्यंत या कापराच्या वड्या जळत नाही जळत आहेत तोपर्यंत तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. कापराच्या वड्या जळून झाल्यानंतर तो नारळ तिथेच तुमच्या देवघरासमोर ठेवून द्यायचा आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला माता लक्ष्मीला मनोभावे प्रार्थना करायच्या आहेत.
तुमच्या घरामध्ये ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी दुसऱ्या दिवशी हा नारळ तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करू शकता किंवा जमिनीमध्ये सुद्धा पुरून टाकू शकता. किंवा जर तुम्ही पुढच्या अमावस्येला पुन्हा हा उपाय करणार असेल तर एका पिशवीमध्ये बांधून ठेवायचा आणि पुढच्या अमावस्येच्या दिवशी पुन्हा त्यावरतीच या कापराच्या वड्या ठेवायच्या आणि हा उपाय तुम्हाला करायचा आहे. कर्पूर होम अतिशय प्रभावी उपाय आहे. जर तुम्हाला पहिला उपाय करणे शक्य नाही तर तुम्ही हा दुसरा उपाय जो आहे तो आवर्जून आज संध्याकाळी करा. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत नवरा बायकोची भांडणं होत असेल, एकमेकांना प अजिबात पटत नसेल, कोणतीही गोष्ट बोलायला गेलं तर त्याचं रूपांतर हे भांडणामध्ये होत असेल तर आजच्या दिवशी पतीने एक गोष्ट क करायची आहे. एक नारळ घ्यायचा, एक वाटीभर तुम्हाला काळे उडीद घ्यायचे आहेत आणि थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत. या तीन वस्तू घेऊन तुम्ही तुमच्या घराजवळ जिथे कुठे हनुमानाचं मंदिर असेल तिथं जायचं आणि तिथे गेल्यानंतर तुम्हाला या वस्तू हनुमानांना अर्पण करायच्या आहेत. नारळ फोडायचा नाही, फक्त या तिन्ही वस्तू त्यांच्या चरणी अर्पण करायच्या. तिथे बसून तुम्हाला एक वेळा हनुमान चालिसाचे पठण करायचे आहे आणि तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी प्रार्थना करायच्या आहेत. तर हा उपाय देखील प्रभावी आहे. त्यामुळे जर अशी समस्या असेल तर तुम्ही नक्की करा. पतीला शक्य झालं नाही तर पत्नी देखील करू शकते. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.